गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये लढत चालवली. 1ला लेंगरे, 2ला कोडोली, 3ला वाकेश्वर, 4ला आंबेगाव, 5ला वाकेश्वर, 6ला माऊली, 7ला कारवे आणि 8ला तांदळगावकरांची गाडी पळते. या मैदानातला सेमी फायनल 5 कोण होतोय फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली. पड्याल पळा पुष्पा, आड्याल पळा बकासूर, मध्ये पळा यक्खा. लढत झाली, निकाल गेला कॅमेराकडं. बोऱ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली सेमी फायनल 5 मध्ये.
हो, गाड्या सुटणार या बाहेरनं पाठीमागे सावळाय.
कोण झाला फायनल हा पात्र? निकाल गेला कॅमेराकडं. कॅमेराचा आधार घेतला जातोय. कोणी उड्या मारल्या, कुणाची गाडी लागली? वळवा सेमी फायनल 6 वळवा. सेमी फायनल 6 वळवायचं. 5 साठी कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय.